nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातल्या सोना ॲग्रोटेकमुळे परिसरातल्या नागरिकांना, विशेषतः शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. कारखान्यातील सांडपाणी शेतात शिरल्यानं पिकांना नुकसान होत आहे, तर पिकांवर धुळीचे मोठमोठाले थर जमा होत आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपला रोष व्यक्त केला आणि या कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी प्रशासनाला केली.
सोना नगरान ॲग्रोटेक नाही का कंपनी आहे, राईस मिल, यांच्या बाजूला माझी शेती आहे. माझ्या शेतामध्ये केमिकलचं पाणी येते. माझ्या शेतामध्ये नाही का ला त्याच्यावर राख येते, राखड येते, धूळ येते. त्याच्यामुळं मी नाही का बहुत नाही का त्रस्त झालो. त्रस्त झाल्यामुळे नाही का मी नाही का साहेब प्रदूषण विभागाला बी क कंप्लेंट केली, मी ना ए डी ओला बी केली, तहसीलदारला बी केली, ए डी ओ सा आपला कलेक्टरला बी केली, एस पीला बी कंप्लेंट केली आहे मी ना. आणि मी ना पुन्हा नाही का ते हे बी सगळं करून बी आमदार साहेबाला, खासदार साहेबाला, पालकमंत्र्याला बी कंप्लेंट करून सानी मला न्याय मिळा मिळाला नाही.
दीड लाख रुपये कमी घेतलेले आहेत ते रस्त्याचे, तरी पण सोना ॲग्रोटेक ह्या कंपनीने मला रस्ता अजूनपर्यंत दिली नाही आहे. आणि त्याच्यामध्ये पोल, इलेक्ट्रिक पोल खंबे गाडून सगळ्यांनी आहेत आणि मला जाण्याकरता रस्ता नाही आहे. मागे माझी शेती पडीत असल्यासारखी आहे, मला जाता येत नाही. आणि माझ्या शेतामध्ये कोंड्याची लाकड खूप प्रमाणामध्ये पडते मागच्या साईडला आणि त्याच्यामुळं शेती अशी ग्रस्त होत आहे.